नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज चौदा मे, दररोज सकाळी साडेसहा वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहतो. दररोज वीस प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचा चौदा मे. जर आपण पाहायला गेला, एक पॉईंट राहिला तर मित्रांनो, आजचा दिवस जर पाहायला गेला, जागतिक स्थलांतर दिन म्हणून आपण स्थलांतरित दिन म्हणून आपण साजरा करतो, म्हणजे रिफ्युजी डे म्हणून आपण साजरा करतो. आपल्याला हे सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ओके, आपण सुरू करूया आजचे सगळ्यात महत्वाचा प्रश्न. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता की सिमिलीपाल अधिकृत कितवे राष्ट्रीय उद्यान आहे? एकशे पाच, एकशे सहा, एकशे सात, एकशे आठवे. ठीक आहे, याचं उत्तर काय आहे? आपण जर उत्तर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, एकशे सातवं राष्ट्रीय उद्यान आहे. ओके, पुढे नेक्स्ट आजचा पहिला प्रश्न, अलीकडे भारत सरकारने स्टार्टअपसाठी क्रेडिट हमी योजनेअंतर्गत कर्जाची हमी दहा कोटी रुपयावरून किती कोटी केली आहे? तर वीस कोटी रुपये केलेली आहे. भारत सरकारने स्टार्टअपसाठी कर्ज हमी योजनेअंतर्गत पात्र स्टार्टअपसाठी कर्ज हमी कव्हरेज दहा कोटी रुपयावरून वीस कोटी रुपये केले आहे. निर्मला सीतारामन यांनी पंचवीस सव्वीसच्या आर्थिक संकल्पातही याची घोषणा केली होती. उद्दिष्ट स्टार्टअपसाठी जास्तीत जास्त निधी सुविधा उपलब्ध करून देणे आणि या कर्जाची हमी कोण देतं? National Credit Guarantee Trust Limited. वित्त मंत्रालयाच्या अंतर्गत National Credit Guarantee Trust Limited देतो. मार्च चौदा मध्ये कंपनी कायदा छप्पन अंतर्गत समावेश करण्यात आला होता. भारत सरकारने सुरू केलेले विविध क्रेडिट हमी निधी व्यवस्थित करते. लक्षात ठेवा, स्टार्टअपसाठी आता दहा कोटी रुपयावरून किती झाले? वीस कोटी रुपये करण्यात आलेले आहे. हे सुद्धा आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. पुढं दुसरा प्रश्न, जनसुरक्षा अभियानाअंतर्गत तीन प्रमुख सामाजिक सुरक्षा योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना आणि अटल पेन्शन योजना नऊ मे पंधरा रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केल्यापासून किती यशस्वी वर्ष पूर्ण केले आहेत? तर दहा वर्ष कंप्लीट झालेले आहेत. काय हे टार्गेट? गरीब, वंचित, असंघटित क्षेत्रातील कामगारांना परवडणारे विमा, पेन्शन लाभ देऊन असुरक्षितांना सुरक्षित करणे या दृष्टिकोनातून ही योजना सुरू करण्यात आल्या होत्या. तेवीस एप्रिल पंचवीस पर्यंत योजनेनी एकत्रपणे ब्याऐंशी कोटीहून अधिक लाभार्थ्यांना सामाजिक सुरक्षा कव्हर सुनिश्चित केले आहे, ज्यामुळे आर्थिक समावेशन आणि संरक्षणासाठी सरकारची वचनबद्धता बळकट झाली आहे. ओके, तिसरा प्रश्न, सरकारी दडपशाहीच्या पार्श्वभूमीवर टिंबटिंबला युनेस्कोने प्रेस स्वातंत्र्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर ला प्रेन्सा या जुनी एक वृत्तपत्र आहे, लक्षात ठेवा, यांना हा पुरस्कार दिलेला आहे, युनेस्कोचा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, ओके, पुरस्कार युनेस्कोने गर्लिमो कॅनो जागतिक प्रेस स्वातंत्र्य पंचवीस सहा म्हणजे नाव त्याचं असं आहे. प्राप्तकर्ता ला प्रेन्सा निकारग्वा कारण ऑर्टेगा म्युरिलो राजवटीच्या दडपशाहीत पत्रकारितेतील धाडस दाखवले. आव्हाने, अटक, हद्दपारी, जप जप्ती, सेन्सॉरशिप्स या सर्व गोष्टी त्यात घडल्या होता आणि म्हणून हा पुरस्कार त्यांना मिळाला. लॉ प्रेन्साची स्थापना एकोणीसशे सव्वीस आणि पुरस्काराची सुरुवात झाली एकोणीसशे सत्त्याण्णव. ठीक आहे, दोन्ही पाठ आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. चौथा प्रश्न, लडाखमध्ये किती हिमबिबट्या आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. हिमबिबट्या लडाखमध्ये किती आहेत? तर उत्तर आहे चारशे सत्याहत्तर हिमबिबट्या आहेत. ओके, पाचवा प्रश्न, जोसेफ नई एक प्रभावशाली अमेरिकन राजकीय शास्त्रज्ञ यांचे सहा मे पंचवीस रोजी वयाच्या कितव्या वर्षी निधन झाले आहे? वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी निधन झालेले आहे. आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये सॉफ्ट पॉवर हा शब्द आणण्यासाठी ते प्रसिद्ध होते. सॉफ्ट पॉवर म्हणजे सॉफ्ट पॉवर म्हणजे एखाद्या राष्ट्राची शक्ती किंवा देयकापेक्षा आकर्षणाद्वारे इतरांना प्रभाव पाडण्याची क्षमता. न्याय यांनी ही संकल्पना त्यांच्या दोन हजार चारच्या पुस्तकात Soft Power the the Means to Success in World Politics मध्ये मांडली. ठीक आहे, सॉफ्ट पॉवर लक्षात ठेवा, शब्द यांनी आणला होता. यांचे वयाच्या अठ्ठ्याऐंशी वर्षी निधन झालेलं आहे. नेक्स्ट सहावा, क्वांटम व्हॅली टेक पार्क कोणत्या ठिकाणी विकसित करण्यात आले आहे? तर अमरावतीमध्ये विकसित करण्यात आले आहे. भारताच्या तंत्रज्ञान भविष्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल म्हणून जागतिक तंत्रज्ञान नेते I B M आणि टाटा कन्सल्टिंग सर्व्हिस यांनी अमरावती येथील क्वांटम व्हॅली टेक पार्क विकसित करण्यासाठी आंध्र प्रदेश सरकारसोबत करार भागीदारी केली आहे. म्हणजे अमरावती कुठे आहे? महाराष्ट्रात नाही आहे, लक्षात ठेवा, तर आंध्र प्रदेशमध्ये आहे, लक्षात ठेवा. या भविष्यकालीन सुविधांच्या केंद्रस्थानी भारतातील सर्वात शक्तिशाली क्वांटम संगणक असेल. I B एमच्या एकशे छप्पन क्युबिट हॅरॉन प्रोसेसर, जो राष्ट्रीय क्वांटम मिशन अंतर्गत जागतिक क्वांटम हब बनवण्याचा भारताच्या आकांक्षेत एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. Quantum Valley Tech Park, Amravati, Andhra Pradesh. Next सातवा प्रश्न, अमेरिकेच्या नेतृत्वाखाली मध्यस्थी प्रयत्नानंतर भारत आणि पाकिस्तान यांनी पूर्ण आणि तात्काळ युद्धबंदीवर कोणत्या दिवशी सहमती दर्शवली आहे? तर दहा मे रोजी दर्शवली आहे. दहा मे पासून लक्षात ठेवा, युद्ध तात्काळ युद्धबंदी दर्शवलेली आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी अधिकृतपणे युद्धबंदीची पुष्टी केली. सांगितले की पाकिस्तानी डीजीएमओ ने दुपारी साडेतीन वाजता भारतीय समकक्षकांना फोन केला आणि दहा मे पंचवीस रोजी संध्याकाळी पाच वाजल्यापासून युद्धबंदी लागू होईल. जमीन, हवा, समुद्रातील सर्व लष्करी कारवाया तात्काळ थांबवण्यात येतील. लक्षात ठेवा, दहा मे पासून युद्धबंदी झालेली आहे. नेक्स्ट, अँटी मायक्रोबियल प्रतिकाराचा सामना करण्यासाठी मत्स्यपालनात प्रमुख अँटी मायक्रोबियलचा वापर करण्यास कोणत्या देशाने बंदी घातली आहे? तर आपला देश भारत. ठीक आहे, ऍक्च्युली जो मत्स्यपालनात जो अँटी मायक्रोबेलियम्स वापरतात त्यामुळे प्रॉब्लेम येतोय, ती बंदी पूर्णपणे आता प्रतिकाराचा सामना करण्यासाठी मत्स्यपालनात प्रमुख या अँटी मायक्रोबेलियम बेलियम्सचा वापर करण्यास आता बंदी घातलेली आहे. अँटी मायक्रोबियल्स प्रतिकाराचा सामना करण्यासाठी मत्स्यपालनात प्रमुख अँटीमायक्रोबियलचा वापर करण्यास भारताने बंदी घातली आहे. उद्देश की अँटीमायक्रोबियल रेझिस्टन्स जे कमी करणे आणि मत्स्यपालनात अन्न सुरक्षितता सुनिश्चित करणे हा त्यांचा टार्गेट आहे. प्रतिबंध पदार्थ यामध्ये बारा अँटीबायोटिक वर्ग, सहा अँटीबायोटिक समाविष्ट आहेत, जसे की फ्लोरोक्विनोलोन आणि नायट्रोफ्युरन्स. मत्स्यपालन हॅचरी खाद्यपदार्थ उत्पादन युनिट्स आणि प्रक्रिया युनिट्सना लागू होईल. मत्स्य आणि तिसरा सर्वात मोठा मत्स्य उत्पादक आपला भारत देश आहे, दुसरा सर्वात मोठा मत्स्यपालन उत्पादक देश आहे आणि समुद्री खाद्यपदार्थांचा तिसरा सर्वात मोठा निर्यातदार आपला भारत देश आहे. माहिती असणं आवश्यक आहे आपल्याला. ठीक आहे, नेक्स्ट क्वेश्चन नववा, भारतीय रिझर्व्ह बँकेने बँकिंग नियमांचे पालन करण्यात त्रुटी ठेवल्याबद्दल कोणत्या दोन बँकेवर आर्थिक दंड ठोठवला आहे? तर दोन्ही bank S B I, State Bank of India आणि जनता स्मॉल फायनान्स बँक दोघांना. ठीक आहे, ही कारवाई भारताच्या आर्थिक शिस्त क्षेत्रात शिस्त आणि ग्राहक संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी मध्यवर्ती बँकेच्या कठोर दृष्टिकोनाचे अधोरेखित करते. नऊ मे पंचवीस रोजी आरबीआयने जाहीर केले की त्यांनी एसबीआयवर एक पॉईंट बहात्तर कोटी दंड आणि जनता स्मॉलवरती एक कोटीचा दंड ठोठवलेला आहे. माहीत असणं आवश्यक आहे. दहावा प्रश्न, गेल्या अर्ध्या दशकात पहिल्यांदाच भारताच्या जन्माच्या वेळी आयुर्मानात टिंबटिंब वर्ष लक्षणीय घट झाली आहे. तर शून्य पॉईंट दोन वर्ष लक्षणीय घट झाली आहे. थोडं आपण डिटेल पाहूया. सतरा ते एकवीस दरम्यान लक्षात ठेवा, दोन हजार सतरा ते एकवीस या कालावधीत सरासरी आयुर्मान शून्य पॉईंट दोन वर्षांनी कमी झाले आहे, जे आता एकोणसत्तर पॉईंट आठ असल्याचा अंदाज आहे. ही घट विविध आरोग्य संघटनाचा आणि विशेषतः कोविड एकोणीस साथीच्या आजाराचा परिणाम दर्शवते. दिल्लीमध्ये पुरुषांचे आयुर्मान सर्वाधिक त्र्याहत्तर वर्ष नोंदवले गेले, तर केरळमध्ये महिलांचे आयुर सर्वाधिक आयुर्मान सत्याहत्तर पॉईंट नऊ वर्ष नोंदवले गेलेले आहे. आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. अकरावा प्रश्न, भारतातील पहिले गोल्ड मोल्डिंग एटीएम कुठे बसवण्यात आले आहे? मित्रांनो प्रश्न असा विचारलाय, पहिले पहिले gold gold moulding moulding A T M कुठे बसवण्यात आले आहे? तर ते हैदराबादमध्ये बसवण्यात आलेले आहे. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्रांनो. ठीक आहे, बारावा प्रश्न, महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने आदिशक्ती अभियान सुरू केले आहे? आदिशक्ती अभियान सुरू करणारा आपलं राज्य महाराष्ट्र राज्य आहे. आदिशक्ती अभियान सुरू केलेलं महिला सक्षमीकरणासाठी कोणत्या राज्याने सुरू केले आदिशक्ती? तर लक्षात ठेवा अभियान है ना, महाराष्ट्र सरकारने सुरू केलेलं आहे. ठीक आहे, पॉईंट काय मित्रांनो, आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने महिला सक्षमीकरणासाठी सुरू केलं आहे? तर आपलं राज्य महाराष्ट्र राज्याने सुरू केले आहे. काय आहे हे? तळागाळातील महिला सक्षमीकरणाला बळकटी देण्याच्या महत्त्वपूर्ण हालचालीमध्ये महाराष्ट्र मंत्रिमंडळाने सुरू केलं आहे. तीनशेव्या जयंतीनिमित्त म्हणजे जे आपले अहिल्याबाई होळकर यांची तीनशे जयंती याच्या निमित्त हे सुरू करण्यात आलेलं आहे. हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ओके, चलो पुढे जाऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन घेतो तेरावा.
ठीक आहे. भारताने कोणत्या देशाकडून एस चारशे क्षेपणास्त्र प्रणाली विकत घेतली आहे? तर रशियाकडून घेतलेली आहे. ते जमिनीवरून जम हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. चौदावा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे क्वांटम कम्प्युटिंग हब बांधण्यासाठी टी सी एसने कोणासोबत भागीदारी केली आहे? तर ती I B M सोबत भागीदारी केली आहे. अमरावती, लक्षात ठेवा, आंध्र प्रदेशमध्ये अमरावतीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. अमरावतीमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. पंधरावा प्रश्न, रॉबर्ट फ्रान्सिस प्रे प्रिव्हेस्ट यांची रोमन कॅथलिक चर्चचे नवे पोप म्हणून कितवे कितवे म्हणून निवड झाली आहे? तर ते दोनशे सदुसष्टावे निवड झाली आणि फर्स्ट अमेरिकेचे आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे. हे पदभूषण पहिले अमेरिकन ठरले. त्यांच्याकडे अमेरिका आणि पेरू या दोन्ही देशांचे दुहेरी नागरिकत्व आहे. व्हॅटिकनमधील दोनशे सदुसष्ट पोप म्हणून त्यांची निवड झाली आहे. त्यांनी पोप लिओ यां हे नाव निवडले आहे. ठीक आहे, रॉबर्ट फ्रान्सिस प्रिव्हेस्ट. ठीक आहे, ओके. पुढे नेक्स्ट सोळावा, अलीकडे वॅट व्हॅटन, लक्षात ठेवा, आपल्याला त्याला ओटन सुद्धा म्हणतात, लक्षात ठेवा, उपक्रम कोणी सुरू केला आहे? ठीक आहे, उपक्रम कोणी सुरू केलाय असा प्रश्न विचारलाय. युनायटेड नेशनने सुरू केलाय. ओटन दहशतवाद असोसिएशन नेटवर्कचा बळी, म्हणजे संपूर्णपणे दहशतवाद्यांचा पूर्ण नाश करणे यासाठी हा उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. सतरावा, कोणत्या दलाला पाकिस्तान बांगलादेश सीमेसाठी सोळा नवीन बटालियन व दोन फील्ड मुख्यालय मिळणार आहेत? भारताने देणार आहे, लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा, बॉर्डर सिक्युरिटी फोर्सला देणार आहे, बीएसएफ ला दिले जाणार आहे. अठरावा प्रश्न, कोणत्या राज्याने स्थलांतरित मुलांना शिक्षण देण्यासाठी ज्योती योजना सुरू केली आहे? बघा, ज्योती योजना लक्षात ठेवा, खूप पॉईंट महत्वाचा आहे. ज्योती योजना केरळ सरकारने सुरू केली आहे, आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. कोणी सुरू केली आहे? केरळ. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि त्यांना मदत म्हणून दोन हजार दिव्यांग मातांना सुद्धा याच्या थ्रू मदत केली जाणार आहे. एक एकोणीसावा, नुकतीच बहात्तरव्या मिस वर्ल्ड, तर सगळ्यांना माहिती आहे की चालू कुठे आहे मित्रांनो, अं, तेलंगणामध्ये. मिस वर्ल्ड फेस्टिवलमध्ये प्रतिष्ठित मानवतावादी पुरस् पुरस्कारासाठी कोणाची निवड झाली आहे? तर सोनू सूद यांची निवड झाली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की कोविड एकोणीसमध्ये त्यांनी खूप कामं केलेली आहे. विसावा प्रश्न, खाली कोणाला अलीकडे पंचवीसचा डॅनिश सिद्दीकी पत्रकारितेतील पुरस्कार मिळालेला आहे? तर लक्षात ठेवा, वैष्णवी राठोड यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, भारतातील पहिली फास्ट स्टॉक बीडर रिएक्टर कोणत्या राज्यात आहे? तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, महाराष्ट्र. आपल्याला उत्तर सांगायचंय. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, उत्तर देत जा मित्रांनो. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.